नंदुरबार जिल्ह्यातील पाणी व्यवस्थापन, कृषी व पशुधन विकास, आरोग्य, शिक्षण आणि उद्योजकता विकास या पाच स्तंभावर उभारलेला एकात्मिक ग्रामीण विकास प्रकल्प अंमलबजावणीसाठी अर्थसहाय्य कमिन्स इंडिया फाउंडेशन आणि अंमलबजावणी अफार्म संस्थेने निर्णय घेतला. प्रकल्प अंमलबजावणीसाठी नंदुरबार तालुक्यातील चौदा गावांचा प्रकल्पात समावेश करण्यात आलाय. जलपूजन व संगणक प्रयोगशाळा कार्यक्रमाचे वाघाळे, तालुका जिल्हा नंदुरबारमध्ये समारोप दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी एकात्मिक ग्रामीण विकास प्रकल्प नंदुरबारमध्ये कमिन्स, सी एस आर व अफार्म अधिकारी व कर्मचारी गावातील लाभार्थींच्या उपक्रमांना भेटी दिल्या. त्यामध्ये शाळा, कृषी प्रात्यक्षिके, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन व शेळीपालन लाभार्थ्यांचा समावेश होता. तसेच गावामध्ये अंमलबजावणी झालेल्या पाणलोट कामांना क्षेत्रीय भेटी दिल्या. वृक्षारोपणाच्या कामाची पाहणी केली. वाघाळे गावामध्ये भव्य पाणीपूजन व संगणक प्रयोग शाळेचे उद्घाटन समारंभ गीते, लोकनृत्य शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केले. कार्यक्रमात सौ सौजन्या वेगुरू, C S R head, Shri Amit Lele, C S R, Shri Saif Noor, C S R, Shri Sandeep Gade, संचालक अफार्म पुणे, प्रदीप साळवे, रोहित लोहार, मधुगर सर्गे, विजय सोनवणे, सुरेंद्र कोवे, शिवाजी पावरा, शासकीय शिक्षण विस्तार पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व इतर मान्यवर उपस्थित होते.